नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण कबड्डी दिन म्हणजे नक्की काय, कबड्डी दिन का साजरा केला जातो आणि shankar buwa salvi कोण होते याबद्दल सविस्तर माहिती करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, कबड्डी महर्षी म्हणून ओळखले जाणारे शंकरराव उर्फ बुवा साळवी म्हणजेच महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रातले एक उत्तुंग व्यक्तिमत्व. थोर कबड्डी संघटक कबड्डी महर्षी शंकरराव साळवी तथा बुवा यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे बत्तीस रोजी झाला होता. त्यांच्या जन्मदिनानिमित्त सर्वत्र कबड्डी दिवस साजरा केला जातो. शंकरराव साळवी म्हणजेच बुवा यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य कबड्डीसाठी बहाल केले होते. कबड्डीला एक राष्ट्रीय आणि नंतर आंतरराष्ट्रीय खेळ म्हणून ओळख मिळवून देण्यासाठी बुवांचे सर्वात मोठे योगदान राहिले आहे. मंडळी, बुवांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे बत्तीस रोजी झाला होता. साळवी कुटुंब मूळचं कोकणातल्या चिपळूण तालुक्यातील आसुर्डे गावचे रहिवासी होते. ते मुंबईमध्ये प्रभादेवी येथील मानकर इमारतीमध्ये राहायला होते. प्रभादेवीच्या प्रगती कला मंदिर या संस्थेच्या वतीने साळवी बंधू वसंत व्याख्यानमालेचे आयोजन करत असत. त्यावेळी त्याचे सूत्रसंचालन बुवा करायचे. त्याच प्रगती कला मंदिराच्या वतीने मुरारी घाट मार्गावरच्या क्रीडांगणावर कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात येत होते. त्या स्पर्धेमध्ये मुंबईचेच नव्हे तर पुणे, सोलापूर, इचलकरंजी, सांगली, सातारा आदी जिल्ह्यांचे संघही खेळण्यासाठी येत असत. तेथे शिस्त, वक्तशीरपणा, नियमांचे काटेकोर पालन आणि खेळातील विविध लकबीमुळे बुवा या कबड्डी खेळाकडे आकर्षित झाले. बुवांच्या ओघवत्या वाणीचा कबड्डीच्या खेळाचा प्रचार व प्रसारासाठी उपयोग होईल असा विचार करून वसंतराव कोलगावकर यांनी बुवांना कबड्डीच्या मुख्य प्रवाहात आणले. शंकरराव साळवी एक चांगले लॉबीमॅन होते. त्यांचे राज्य सरकारशी चांगले संबंध प्रस्थापित केले होते आणि कबड्डीला राज्याचे संरक्षण मिळवून देण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांनी लॉबिंग केले होते. शंकरराव उर्फ बुवा साळवी यांचे कबड्डीवर ते विशेष प्रेम होतेच, पण त्या व्यतिरिक्त राजकारण, प्रशासन, साहित्य, मनोरंजन अशा इतर क्षेत्रातही त्यांचे दमदार वजन होते. या सर्व क्षेत्रांमध्ये चांगली ओळख असल्यामुळेच बुवांना कबड्डीसाठी खूप मोठं योगदान देता आलं. कबड्डी हा खेळ फक्त तेव्हाच भविष्यकाळात मोठ्या पातळीवर येईल जेव्हा तो भारताच्या वेगवेगळ्या भागांमध्ये खेळला जाणारा विविध प्रकारे एक समान नियमांसह एकाच खेळात रचना केली जाईल. महाराष्ट्र आणि पश्चिम भारतात या खेळाला हुतुतू असे म्हणत आणि तो नऊ खेळाडूंसह खेळला जात असे. तर पश्चिम बंगालमध्ये हुडुडू, दक्षिणेत चेडुगुडू, तर उत्तरेत कबड्डी या नावाने हा खेळ खेळला जात असे. एक खेळ, एक फेडरेशन, एक संघटना हे त्यांचे ध्येय होते. त्यांना वाटणारा एकात्मक खेळ भारतातील सर्वात लोकप्रिय होऊ शकतो.
पण साळवींच्या या कल्पनेला आपल्या मूळ राज्यातूनच म्हणजे महाराष्ट्रातून खूप विरोध झाला, कारण त्यांनी हुतूतू सोडण्यास नकार दिला. गुजरातमध्ये असेच काही घडले, पण दक्षिण आणि उत्तर भारतातील उर्वरित भागामध्ये त्यांना विरोध कमी होता आणि साळवींचा हा प्रस्ताव स्वीकारण्याकडे या भागांचा कल जास्त होता. एवढे सर्व प्रयत्न करूनही बुवांना महाराष्ट्रातच सर्वाधिक विरोध झाला. पण एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्न मध्ये परळच्या सेंट झेवियर मैदानावर झालेल्या भव्य दिव्य राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेने हुतुतू प्रेमींचा विरोध मावळला. त्यावेळेचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना बुवांनी बक्षीस वितरण समारंभासाठी आणून बुवांनी संपूर्ण महाराष्ट्र जिंकला होता. यशवंतराव चव्हाण यांनी शरद पवार यांची बुवांशी भेट घडवून दिली. त्याचवेळी यशवंतराव बुवांना म्हणाले, जेव्हा राष्ट्रीय स्पर्धेत इतर राज्यांचे संघ देखील विजय मिळवतील तेव्हाच कबड्डीचा प्रचार व प्रसार झाला असं मी समजेन. यशवंतरावांच्या या बोलण्याने बुवांना हुरूप आला. बुवांनी कबड्डीचा प्रसार आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्यास सुरुवात केली. त्यांनी दोन वेळा जपान शिवाय नेपाळ, भूटान येथे कबड्डीचे सदिच्छ दौरे केले. एकोणीसशे सत्तरच्या दशकापर्यंत साळवी यांनी कबड्डी खेळाला भारतीय सीमांच्या पलीकडे नेण्याचे ध्येय ठेवले होते. महाराष्ट्राच्या संघाने एकोणीसशे चौसष्ट मध्ये प्रदर्शनीय सामन्यासाठी नेपाळचा दौरा केला होता, परंतु पहिला अधिकृत आंतरराष्ट्रीय दौरा एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला, जेव्हा भारतीय संघाने पाच सामन्यांसाठी बांगलादेशचा दौरा केला होता. बुवा साळवी यांनी एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये आशियाई कबड्डी फेडरेशन या संस्थेची स्थापना केली, जिथे नेपाळ आणि बांगलादेश हे सदस्य होते. त्यानंतर चार वर्षांनी शरद पवार यांनी जपानी अधिकाऱ्यांशी असलेल्या आपल्या संबंधांचा वापर करून त्यांनी त्या देशाचा दौरा आयोजित करून दिला, जिथे महाराष्ट्राच्या पुरुष आणि महिला संघांनी या खेळाचे प्रदर्शन केले. त्यानंतर दोन वर्षानंतर जपानने असा अहवाल दिला की त्यांनी तेथे तब्बल बासष्ट कबड्डी क्लब स्थापन केले आहेत. या दौऱ्याने आठ वर्षानंतर एकोणीसशे नव्वदच्या आशियाई क्रीडा स्पर्धेत कबड्डीच्या समावेशाचा पाया घातला होता. कबड्डीला लोकप्रिय करण्यासाठी शंकरराव साळवी यांनी व्यापक प्रवास केला. एकोणीसशे सत्तरच्या दशकात शंकरराव साळवी यांनी बांगलादेश आणि जपान यांचे दौरे केले. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळेच हा खेळ आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील लोकप्रिय झाला. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दिल्ली येथील एशियाडमध्ये होणारा कबड्डीचा प्रवेश महाराष्ट्रातील राजकीय भूकंपामुळे लांबला गेला. त्यामुळे बुवा खूप नाराज झाले, पण बुवांनी आपले प्रयत्न काही सोडले नाहीत. त्यांनी पवार यांच्या मागे तगादा लावत पंतप्रधान इंदिरा गांधींची भेट घेण्याचा आग्रह धरला. पवारांनी राजकीय मतभेद बाजूला सारून बुवांसह इंदिरा गांधींची भेट घेतली. बुवांच्या आग्रहाखातर त्यांनी इंदिरा गांधी यांना कबड्डीचा समावेश एशियाडमध्ये व्हावा यासाठी प्रयत्न करण्याची गळ घातली. एकोणीसशे नव्वदच्या बीजिंग येथे होणाऱ्या एशियाडमध्ये कबड्डीचा समावेश करण्यात आला आणि आपल्या बुवांचे स्वप्न साकार झाले.
ज्या दिवशी बीजिंग एशियाडमध्ये कबड्डीचा समावेश झाला आणि पहिला सामना खेळवण्यात आला, तो आनंदाचा दिवस बुवांनी काही कबड्डी प्रेमींसोबत शिवाजी पार्कच्या कार्यालयामध्ये पेढे वाटून साजरा केला. आणि एकोणीसशे नव्वद मध्ये झालेल्या या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय संघाने कबड्डी खेळामध्ये सुवर्ण पदक जिंकले. त्यांनी कबड्डी क्षेत्रामध्ये अजून एक महत्वाचे कार्य केले. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी सरकारच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धा घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आर्थिक चणचणीमुळे अश्विनी कुमार भोईर चषक कबड्डी स्पर्धा बंद होत चालली होती. अशा वेळेस उत्पन्नाचा स्रोत कायम स्वरूपात मिळत राहून तशाच प्रकारची स्पर्धा सुरू करावी असा बुवांचा मानस होता. जोशी यांनी कबड्डीवरील प्रेमासाठी एक अध्यादेश काढला आणि शिवशाही चषक नावाने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पहिली स्पर्धा घेण्यात आली. आज तीच स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज चषक या नावाने ओळखली जाते. दोन हजार चार मध्ये जेव्हा आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशनची स्थापना झाली तेव्हा ते त्या कार्यकारी समितीचे सदस्य देखील होते. कबड्डी महर्षी शंकरराव उर्फ बुवा साळवी यांना दोन हजार पाच मध्ये महाराष्ट्र सरकारने कबड्डी खेळात आजीवन योगदान दिल्याबद्दल शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार प्रदान केला. लोक त्यांना बुवा साळवी या नावाने देखील ओळखत होते. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सात रोजी कबड्डी महर्षी शंकरराव उर्फ बुवा साळवी यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तोवर बुवांचा श्वास हा फक्त आणि फक्त कबड्डीसाठी सुरू होता. शंकरराव म्हणजेच बुवा यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य कबड्डीसाठी बहाल केले. कबड्डीला एक राष्ट्रीय आणि नंतर आंतरराष्ट्रीय खेळ म्हणून ओळख मिळवून देण्यात बुवांचं सर्वात मोठं योगदान राहिलं आहे. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस हा कबड्डी दिन म्हणून संपूर्ण भारतभरामध्ये साजरा करण्यात येतो. तर मंडळी, हा होता कबड्डी महर्षी शंकरराव उर्फ बुवा साळवी यांचा संपूर्ण जीवन प्रवास. मंडळी, कबड्डी दिन आणि शंकरराव बुवा साळवी यांच्या जीवन प्रवासाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.